हा, काय नाव बाबा?
शिवाजीराम निकम.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
दहीवाळून.
अच्छा, काय त्रास होतोय?
कंबरपासून खालपाय उभंच राहू देत नाही.
उभे राहू देत नाही. किती वेळ तरी उभं राहू शकतात तुम्ही असं?
नाही राहूच शकत नाही. आता बी कळा लागताय.
आत्ता पण कळा लागताय.
हो.
अच्छा, आणि कधीपासून होतोय हा त्रास?
ते 2 वर्षापासून चालू आहे थोडं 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 थोडं, आता जास्तच व्हायला लागलं.
आता तुम्ही माझ्याकडे एवढ्या फायली घेऊन आलात, म्हणजे कमी कमी 4 ते 5 फायली असतील त्या.
हो.
काय रिपोर्ट काढलेत रक्ताचे वगैरे, सगळं क्लिअर आहे तुमचं.
हां. हो.
ओके, आणि काहीच त्रास त्याच्यामध्ये लिहिलेला नाही.
हो.
MRI झाला आहे तुमचा, एक्सरा झाला आहे, ठीक आहे. आता पण उभं राहताना कळ लागते, ठीक आहे.
हो.
तर मी जे प्रिकॉशन सांगेल आता व्यवस्थित करायचं, आपण ट्रीटमेंट स्टार्ट करू, ठीक आहे.
हो.
काही काळजी करायचं नाही, मी आहे, ठीक आहे. ओके. ओके, घ्या ना, झोका घ्या असा खाली. मग इथे कळ येत असेल ना, घ्या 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 घ्या. हो, गुलाबी तुम्ही लावून दाखवा का?
नको.
<laughs> तरी नाही लागत.
नाही का?
नाही,
तो नाही हो, पोट ना
<laughs> तुमचं पोट सपाट
लंबर पेन बेकार.
एवढं जातात तुम्ही.
यांना पलीकडे नाही जात असा तर जासो असा
व्यवस्थित एक्सटेन्शन करा, उपचार घ्यायला या, या बाबामध्ये या.
अहो मी कधीच ना तुम्हाला शोधात
थोडा. ओके, खाली वाकून बघा कसा त्रास येत होता ते बघा, कशा कळा यायच्या. आता तुम्ही आधी सुरुवातीला उभे राहिले होते, तुम्हाला पायात कळा येत होत्या, बंद झाल्या ना, थोडे शॉक झाले तुम्ही, आता काय झालं काय नाही हा.
हो, बंद झाला.
<laughs> थोडं आता बघा, ज्या टाईपला तुम्हाला त्रास यायचा तसं तुम्ही बसून बघा, उठून बघा, चालून या बाहेरून, चप्पल घालून फिरून या पुरं, काय वाटतं ते मला सांगा येऊन, है ना.
पहिले झोपू का?
हा, झोपा ना, झोपा ना, मोकळा पाय टाका.